जर आपल्याला एवढाच लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे तर
हा, मग मित्राच्या इकडे येतो तेव्हा येतो इकडे मी.
मला एकाने सांगितलं तिकडे.
हा, समोरच आपल्या सर्व या ठिकाणी दिसते. ठीक आहे.
कारण का लोकांना फसवण्यात काही अर्थ नाही.
हा,
आता घेऊन गेले की सकाळी पण अशीच राहणार पाव, कारण की एवढे लोकांचा डिमांड वाढलेला.
अच्छा, अप्रतिम.
आपलं घरी जसं एकदम छान बनतं तसं एकदम आहे, म्हणजे पोटाला बिटाला त्रास बीस व्हायचा काय प्रश्नच येत नाही.
मेन म्हणजे फ्रेश.
ते मसाले जे असतात ना ते सगळे घरगुती असतात.
हा,
मी bombil फ्राय घेतलं आणि चिकन बिर्याणी घेतली.
ज्या ठिकाणी खूप प्रकारचे आपल्याला सी फूडचा आस्वाद घ्यायला मिळतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. मुंबईसारख्या ठिकाणी अनेक street food असतात, मग ते ब्रेकफास्टचे असू दे किंवा जेवणाचे असू दे. आता आपण आहोत मुंबईतील प्रभादेवी येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण mast Chamchamit या स्टॉलला म्हणजे स्ट्रीट स्टॉलला आपण भेट देणार आहोत, ज्या ठिकाणी खूप प्रकारचे आपल्याला सी फूडचा आस्वाद घ्यायला मिळतो. म्हणजे प्रभादेवीमध्ये मी ऐकलं आहे भरपूर वेळा, पण मी या ठिकाणी आलो आहे पहिल्यांदा. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे त्यांच्या या स्टॉलवरती आपल्याला काय काय मिळते, त्याची टेस्ट कशी आहे, त्याची किंमत कशी आहे आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. समोर आहे ते टाटा मोटर्सचं शोरूम आहे, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला असलेल्या प्रभादेवीमधील डिकेथलॉनच्या ब्रँचच्या बरोबर एकदम एंट्री पॉईंटला हे mast Chamchamit स्टॉल आहे आणि ज्या ठिकाणी आता आपण आलो आहोत. नमस्कार दोघांना पण. तुमचं नाव काय?
मी अनुष्का मिलिंद गांधी.
अच्छा, इथे अनुष्का ताई आहेत. दादा तुमचं नाव?
आदित्य.
अच्छा, इथे अनुष्का आणि आदित्य दोघं जण आहेत. ॲक्च्युली मी इथे मस्त चमचमीतमध्ये पहिल्यांदाच आलेलो आहे, म्हणजे इथे जाता येता भरपूर वेळा बघितलेलं आहे.
हो,
हां हां.
मला सांगा, हे mast Chamchamit आहे ते इथे प्रभादेवीमध्ये कधीपासून आहे?
आता
आता आपल्याला जून मध्ये वर्ष झालं.
अच्छा, वर्ष झालं.
हो
आणि तुमच्याकडे इथे कोणते कोणते म्हणजे seafood लोक इथे आनंद घेऊ शकतात?
इथे prawns आहे, bombil फ्राय आहे, पापलेट आहे, Surmai आहे, रावस फ्राय पण असतो, तो अख्खा असतो. आणि करीमध्ये तुम्हाला चिकन मालवणी मसाला भेटेल, चिकन किमा आहे, प्रॉन मसाला, क्रॅब करी आणि बिर्याणीमध्ये चिकन बिर्याणी आहे. कधी कधी रविवारी स्पेशल खास prawns पुलाव असतो आणि आज स्पेशल आहे Surmai करी करीजमध्ये आणि सोलकढी आणि भाकरी.
ओके, हां, ओके. म्हणजे बेसिकली तुमच्याकडे सगळ्या पद्धतीचे seafood या ठिकाणी मिळत आहेत
हो हो.
हो,
आणि अगदी बिर्याणीपासून भाकरीपर्यंत सर्व.
हो हो हो.
येस.
मग तुमचे mast Chamchamit जे तुम्ही आता स्टॉल सुरू केलेलं आहे, या सुरू करण्यामागचं काही असं रिझन होतं का काही असं?
अ,
रिझन म्हणजे आम्ही आमचा आधी शिवाजी पार्कला आम्ही राहायचो, तिथे आपलं म्हणजे घरातून आम्ही करत होतो पूर्वी.
ओके, हां,
मी स्वतः शेफ होतो सी सी I मध्ये.
अच्छा,
हा, तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे लॉकडाऊन मध्ये सगळ्यांची काय हालत झाली होती.
हां
घरी होतो आणि मग सगळे म्हणायला लागले तू घरातून काहीतरी सुरुवात कर.
हां,
तसं आमच्या दादर माहीम शिवाजी पार्कच्या पब्लिकने खूप छान रिस्पॉन्स दिला आणि त्याच्यानंतर मग मला एक एक वेळ अशी आली लॉकडाऊन नंतर की मला जॉब ना स्विच करावा लागला ह्या बिझनेसमुळे, सोडावा लागला जॉब मला, कारण की पब्लिकला दुखावून मला चालणार नव्हतं, कारण की एवढे लोकांचा डिमांड वाढलेला.
ओके, हां,
मग शेवटी मग ही पण ऑडिट डिपार्टमेंटला होती प्रायव्हेट सेक्टरमध्ये कामाला.
ओके, हां,
एम बी ए झालंय तिचं पण.
अच्छा.
मग आम्ही दोघांनी ठरवलं की जर आपल्याला एवढाच लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे तर आपण ह्याच्यामध्ये अजून पुढे का जाऊ नये.
हां, बरोबर.
आणि एक मराठी मेंटॅलिटी असते ना, अरे तुम्हाला दोघांना एवढे छान जॉब्स आहेत आणि तुम्ही हे सगळं सोडून करताय, तर घरचे जरा घाबरलेले.
हां
पण जशी तो हळूहळू प्रगती पुढे पुढे होत गेली, मग ठीक आहे, घरच्यांनी पण थोडं हे केलं.
हां
आणि तिथे आता घर आमचं रिडेव्हलपमेंटला गेलं, इथे प्रभादेवीला आहे दुसरं, इथे शिफ्ट झालो.
हां
तर इथे म्हटलं आपण घरातून करवतो, म्हटलं इथे पण लोकांना आपली चव काय कळू देत, म्हटलं काहीतरी करूयात सुरुवात.
हां.
मग म्हटलं इथे पण.
ॲक्च्युली मी इथे येऊन मला आता अर्धा तास झाला आहे आणि एवढी गर्दी होती ना की माझं मनच रेडी नव्हतं की पुढे जाऊन काहीतरी बोलूया म्हणून.
हां. अच्छा.
हां, तर म्हटलं आता थोडंसं कमी झालं म्हणून तुमच्याकडे इकडे येऊन मी आलो आहे.
हां.
मला सांगा की तुमच्याकडे असं कुठली डिश आहे ज्याची लोकांना जास्त मागणी आहे?
त्याला आता Surmai फ्राय आणि क्रॅब करी.
आणि bombil आणि prawns आपले भरपूर जातात.
भरपूर जातात. हो.
ओके, ठीक आहे, बघतो मी तुमचा मेनू कार्ड आणि ठरवतो मी तसं काय ते. ठीक आहे. तर इथे आपल्यासोबत दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव का तुमचं?
मनोज कांबळे.
अच्छा, इथे मनोज दादा आहेत. दादा मला सांगा की तुम्ही इथे मस्त चमचमीतमध्ये कधीपासून येत आहेत?
झालं ना, तीन चार वेळा आलो मी.
अच्छा, आणि कोणतं फूड तुम्हाला या ठिकाणी आवडते?
मला bombil फ्राय आहे, परत पापलेट फ्राय आहे, prawns फ्राय आहेत. हां, या सगळ्या गोष्टी चांगल्या आवडतात.
ओके, आणि तुम्ही हां आणि तुम्ही राहायला कुठे?
मी राहायला सायनला आहे.
अच्छा, मग इथे तुम्ही कामानिमित्त इथे असतात.
हां, मग मित्राच्या इकडे येतो तेव्हा येतो इकडे मी.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
Thank you.
तर या दादांनी आता या ठिकाणी पार्सल घेतलेलं आहे. नमस्कार दादा, अ, नाव का तुमचं?
नमस्कार. प्रबोधन.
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 अच्छा, खूप छान नाव आहे.
हो हो, thank you.
<laughs> अ, मला सांगा की तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदा आलात की यापूर्वी आले होतात?
पहिल्यांदाच आलो आहे मी.
ओके, आणि पार्सल घेतलं तुम्ही?
म्हणजे ह्याच्या आधी कधी येऊन नाही गेलो.
पार्सल घेतलं आहेत ना आता?
हो, पार्सल घेतलं.
ओके, काय घेतलं तुम्ही आज?
मी bombil फ्राय घेतलं आणि चिकन बिर्याणी घेतलं.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
हो, thank.
तर हे बघा, या ठिकाणी इथे हा अशा प्रकारे मेनू कार्ड लावलेला आहे, म्हणजे पाटीत लावलेलं आहे. आणि ॲक्च्युली चांगलं आहे की समोरच आपल्या सर्व या ठिकाणी दिसते, जिथे आपण बघतोय prawns फ्राय आहे दोनशे रुपयाला आपल्याला दहा पीस मिळणार. bombil फ्राय घेतले तर आपल्याला दोनशे वीस रुपयाला चार पीस मिळणार. अ, पापलेट फ्राय घेतले तर तीनशे चाळीस रुपयाला फुल येतो. आणि Surmai फ्राय तीनशे चाळीस रुपयाला जम्बो. अशा प्रकारे इथे आपण बघू शकतो भरपूर सारं आहे, म्हणजे चिकन, prawns, क्रॅब सर्व प्रकारचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे भाकरी पण आहे. तर ताई मला एक सांगा की आता इथे या ठिकाणी तुम्ही मेनू लावलेला आहे, तर ह्याची सर्वांची प्राईज आहे ती स्टेबल असते की अपडाऊन चालू असते?
हां. अ, नाही, अप-डाऊन असते. कारण आता कसं पावसाचे दिवस चालू आहेत, आपल्या बोटी बंद आहेत.
हां.
तर आपल्याला माल कधी-कधी गुजरातवरून वगैरे येतो. कारण फ्रेश कधी-कधी असतं, कधी नसतं. पण आपल्या इथे जिथे तुम्ही कुठेही बघा, की काय-काय जणी फ्रोझन घेतात. पण आपल्या इथे जे फ्रेश असेल, आता आज फ्रेश काय-काय आहे, prawns आहे, bombil आहे, पापलेट आहे, Surmai आहे. जर Surmai जर फ्रोझन असेल तर आपल्या इथे मिळत नाही.
अच्छा,
हां, फ- फक्त मग पापलेट, bombil आणि prawns च असतं.
ओके.
म्हणजे कस्टमर विचारतात Surmai आहे का? पण मी स्पेशली नाही ठेवत फ्रोझन. कारण का फ्रोझन कसं जे मालवणी लोकं असतात किंवा जे खाणारी लोकं असतात Surmai बेसिकली, त्यांना ते कळून येतं.
हां, म्हण हां म्हणजे हां ना, म्हणजे बेसिकली कसं की इकडे येणाऱ्या माणसाला ताजं मच्छीच या ठिकाणी मिळणार आहे.
ताजं, ताजं, ताजं.
आणि समजा एखाद्या दिवशी समजा तुम्हाला तुम्ही म्हणालात की समजा Surmai त्या दिवशी नाही मिळाली तुम्हाला, तर तुम्ही फ्रोझनची या ठिकाणी ठेवत नाही.
हां. नाही मिळाली. नाही, नाही, अजिबात नाही.
खूप छान.
हो.
ॲक्च्युली अशा पद्धतीचं बघायला खूप कमी ठिकाणी मिळते.
कमी ठिकाणी मिळतं. कारण का लोकांना फसवण्यात काही अर्थ नाही.
ठीक आहे. हां, आणि कसं असते की जो माणूस खाणार असतो ना त्याला आपण त्याला अजिबात फसवू शकत नाही आपण असं.
त्याला लगेच बरोबर, बरोबर.
हे काय केलं डिसाईड?
अं, एक prawns फ्राय घेऊया, तुझा आवडतो bombil फ्राय घेऊया आणि भाकऱ्या.
हां हां हां
आणि किती घेऊया भाकऱ्या? भाकरे दोन बस.
दोन तीन बघूया, भाकरीनंतर मागवता येईल.
भाकरी बरोबर चिकन मसाला सांग.
हां, चिकन मसाला सांग, कारण prawns मध्ये मागवलं असतं पण ते कसं ते दोन्ही सेम होऊन जाईल. आणि सोलकढी पण सांग.
हा, सोल सोलकढी आहे ताई?
तर ताई आम्ही डिसाईड केलं आहे prawns फ्राय, bombil फ्राय,
हा.
ओके.
भाकरी, सोलकढी आणि चिकन मसाला.
बरं.
ओके, किती वेळ लागेल तरी?
तरी पाच मिनटं होईल.
ओके, ठीक आहे, चालेल. अजून एक विचारायचं म्हणजे इथे मी तुमचे सर्व पॅकिंग बघितलं तर तुमच्याकडनं डिलिव्हरी वगैरे पण होते काय?
हां. हो हो, डिलिव्हरी होते.
तरी किती एरियामध्ये तरी होते?
आता हे बघा, प्रभादेवीमध्ये असेल ना तर तुमचं होईल, म्हणजे मिनिमम अमाऊंट तुमची म्हणजे फोर्टी रुपीज किंवा फिफ्टी रुपीजमध्ये होते.
अच्छा, म्हणजे ते फक्त तेवढे फक्त चार्जेस लागणार, मग तेवढे त्या लोकांना घरपोच मिळून जाईल.
पण मला चार्जेस
ओके, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मस्त चमचमीत आहे ते कोणत्या कोणत्या दिवशी हप्त्याला चालू असते?
घरपोच मिळून जाईल. अ, आता सध्या आमचं बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आहे. पण आता पुढच्या हप्त्यापासून आपलं रोज चालू होईल, सोमवार ते रविवार.
ओके, अच्छा, आणि टायमिंग काय याचं?
टायमिंग सकाळी बारा ते दोन आणि संध्याकाळी साडेसात ते साडेदहा.
अच्छा, म्हणजे दुपारचं पण असतं तुमचं?
दुपारचं पण चालू.
ओके, म्हणजे या मच्छीच्या वाराच्या दिवशी दोन्ही टाईमला तुमचं चालू असते.
दोन्ही वेळ, दोन्ही टाईम.
ओके, ठीक आहे, चालेल. मी माझ्या ऑर्डरची वाट बघतोय.
ओके.
ठीक आहे. तर इथे आपण बघू शकतो सर्व या मच्छी आहेत या ठिकाणी मॅरिनेट करून ठेवलेल्या आहेत. इथे मोठी Surmai आहे, इथे खाली पापलेट आहेत, इथे मोठे prawns आहेत आणि या ठिकाणी bombil आहे. आणि इथे बघा फ्राय वगैरे आपल्या समोरासमोर इथे मस्त लाईव्ह चालू आहे आणि सर्व गरमागरम आपण या ठिकाणी आस्वाद घेऊ शकणार आहे आणि गर्दी भरपूर आहे. दादा मला सांगा की समजा तुमच्याकडे कोणी नॉनव्हेज घेतल्यानंतर नॉनव्हेज बरोबर खाण्यासाठी काय काय ऑप्शन आहेत?
आपल्याकडे नॉनव्हेज सोबत खाण्यासाठी बघा, ग्रेव्ही बरोबर खायला ही आपली तांदळाची भाकरी असते.
ओके, आणि ॲक्च्युली ती साईजला पण खूप मोठी वाटते ती.
हां. हो हो हो. ही भाकरी आपली अशी नॉर्मल पीठ पिठाची भाकरी नाही, आपली आगरी पद्धतीची असते ना पाण्यावरची भाकरी, तशी आहे एकदम मऊ.
हां, ओके, हां,
म्हणजे आता घेऊन गेले की सकाळी पण अशीच राहणार भाकरी.
अच्छा. आणि भाकरीची प्राईस काय?
बावीस रुपये फक्त.
अच्छा, बावीस रुपये भाकरी आहे या ठिकाणी. तर इकडे आपल्यासोबत आता दादा आहेत. दादा नमस्कार, नाव का तुमचं?
नमस्कार. सचिन कदम.
सचिन. ओके, इथे सचिन दादा आहेत. दादा मला सांगा की तुम्ही इथे मस्त चमचमीतमध्ये कधीपासून येतात?
मला तरी झालं एक वर्ष वर्ष दीड वर्ष.
अच्छा, आणि कुठली डिश तुम्हाला या ठिकाणी आवडते?
कुठली डिश सांगायचा प्र प्रश्नच येत नाही, सगळ्याच डिश आवडतात.
अच्छा,
त्यांच्या रविवारी भेटणारा कोलंबी भात, फक्त संडेलाच कोलंबी राईस, नाही तर हे फ्राय मच्छी तर प्रश्नच नाही. मेन म्हणजे फ्रेश, हे हे मत मेन आहे त्यांचं, फ्रेश.
हां, ओके. मी तर ॲक्च्युली फर्स्ट टाइम आलो आहे, बघूया मला कसं वाटतंय ते.
हे घरगुती म्हणजे आपण घरी जे बनवतो तसंच.
हां
त्यांची बिर्याणी म्हणता, क्रॅब मसाला. माझी सात वर्षाची मुलगी आहे, मी राहतो लालबागला.
हां
लालबाग बोललं की मराठी माणूस मच्छी, पण मी तिथून इथे मच्छी घ्यायला जातो.
हां,
ह्याच्यात तुम्ही पुढे मला विचारूच नका.
अच्छा, म्हणजे तुम्ही विषयच संपवला डायरेक्ट.
लालबागवरून मी इकडे येतो मच्छी सगळं.
लालबागवरनं तुम्ही या ठिकाणी सर्व पार्सल घेण्यासाठी आलेले आहेत.
हो, स्पेशल मी क्रॅब घ्यायला येतो आणि bombil फ्राय सगळंच खातो मी, पण स्पेशल आहे.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you. ते महत्त्वाचं आहे. <laughs> ठीक आहे, ठीक आहे.
तर हे बघा, आपण इथे आता आपली ऑर्डर आलेली आहे. इथे आपण घेतलेलं आहे चिकन मसाला, त्याच्यासोबत इथे भाकरी आहे आणि इथे मी सोलकढी घेतलेली आहे. इथे bombil आहे, bombil खूप मोठे दिसत आहेत, चार पीस आहेत. आणि इथे माझे आवडते prawns आहेत. चला खायला या. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे आता आपली फायनली ऑर्डर आलेली आहे. खूप गर्दी होती आणि गर्दी अशा ठिकाणी असते जिथे टेस्ट असते. आणि यांच्याबद्दल मस्त चमचमीतबद्दल सांगायचं म्हणजे चांगल्या पदावरचा जॉब सोडून, म्हणजे मोठ्या हॉटेलमधले शेफ आणि त्या ताईने एम बी ए केलेलं, त्या दोघांनी तो जॉब सोडून आपली जी टेस्ट आहे, आपले जे च-, चव आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्दिष्टाने हा मस्त चमचमीत असा स्टॉल चालू केला. इथे आपण खास सी फूडसाठी आलो होतो, तुम्ही पण सी फूडसाठी नक्कीच येऊ शकतात. आता मी ट्राय करतो सर्वात पहिलं ते म्हणजे prawns. prawns तुम्हाला दाखवतो, खूप मोठे मोठे पीस आहेत. तर, अम, आणि त्याची प्राईस समथिंग दोनशे रुपये असे काहीतरी होते, मी तुम्हाला मगाशी सांगितलं. तर या खाण्यासाठी. हम्म. prawns अप्रतिम, म्हणजे तसं मला आवडतेच ते, पण तसंच हे पण तेवढंच आहे की प्रत्येकाची शेवटी आवड निवड वेगळी वेगळी असते. आता मी bombil ट्राय करतो. बोंबीलचे साईज आपण बघू शकतो केवढे मोठे मोठे आहेत ते, त्याच्यामुळे, अ,
आणि ह्याची चटणी आहे वाटतं ना खोबऱ्याची वगैरे.
हा माहिती नाही, इथे लिंबू वगैरे मस्त दिलेलं आहे. तर आपण लिंबू पिळूया आणि bombil ट्राय करूया. मला bombil सर्वात जास्त आवडतो, कारण कसं आहे त्याच्यामध्ये सिंगल काटा असतो आणि ते कसं सोडवायचे वगैरे जास्त मेहनत नसते, जास्त झंझट नसते, फक्त डायरेक्ट सी फूडवरती ताव मारायचा असतो. तर चला इथे bombil खाण्यासाठी या. हम्म. bombil पण क्रिस्पी वगैरे मस्त होते. आणि सर्वात महत्त्वाचं अजून सांगायचं म्हणजे डिशचं प्रेझेंटेशन पण चांगलं आहे, म्हणजे सोबत आपल्याला सलाड वगैरे सर्व देत आहे.
चिकन मसाला दिसायला भारी दिसतोय. आता ट्राय करून बघते. हे भाकरी पण भारी आहे.
हा आणि सॉफ्ट पण आहे,
सॉफ्ट एकदम आणि मस्त आहे. छान आहे. या खायला. हम्म. भारी आहे.
भारी आहे घर.
एकदम म्हणजे घरगुती पद्धतीचा आहे.
हा तोच प्रश्न करणार होतो, कारण कसं नॉर्मली हॉटेल हॉटेलमध्ये वगैरे अशा ग्रेव्या असतात ना, त्रास होतो त्या गोष्टीचा.
हा, हॉटेलमधली चव हा तसं नाहीये. हो, एकदम आपलं घरी जसं एकदम छान बनतं तसं एकदम आहे. म्हणजे पोटाला बिटाला त्रास बीस व्हायचा काय प्रश्नच येत नाही. एकदम खूप भारी आहे.
हा आणि आपण आता जे तीन डिश जे घेतल्या आपण त्या दोघांसाठी I think enough आहे.
हा. हा, खूप झाल्या.
हा
हे तू एकट्याने संपवशील, हे बाकीचं मी ना.
मस्त, म्हणजे कसं स्टार्टर आणि मेन कोर्स दोन्ही पण या ठिकाणी मिळते.
<chuckles> आणि यांचं सलाड पण बघ मस्त दिसतंय. जसं ना मी ट्राय करते. हम्म, ते पण चांगलं आहे.
हम्म.
कांदा बिंदा सगळं मिक्स आहे.
म्हणजे कसं ॲक्च्युली घरगुती असल्यामुळे आणि seafood आहे ते, त्याच्यामुळे ही जागा हेल्दी आहे, नक्की येऊ शकतात लोक.
हम्म, नक्की येऊ शकतो.
नमस्कार काका.
नमस्ते नमस्ते.
हां, नाव काय तुमचं?
मी मुणगेकर.
अच्छा, मुणगेकर.
हा,
तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदा आलेत की यापूर्वी आले होते?
पहिल्यांदाच पाहिलं. मला एकाने सांगितलं तिकडे की बुवा इकडे इकडे लागते म्हणून, म्हणजे मी शोधात होतो.
हां. अच्छा, म्हणजे आज म्हणजे आज तुमचं नॉनव्हेज खायचं मन करत होतं.
हा, आज बुधवार पण आहे ना?
हां.
नाही, शुक्रवार आहे आज.
अच्छा, बुधवार शुक्रवार काय नॉनव्हेजचे सगळे दिवस सारखेच ते.
हा, बरोबर. नाही, माझे सगळे नाही, म्हणजे वार आहेत.
मग तुम्ही आज तिकडे <laughs> माझे पण वारच आहे, नाही तर देव रागवायचा.
हा. नाही नाही, बरोबर आहे.
<laughs> मला सांगा, तुम्ही आज इकडे काय ट्राय करणार आहे?
मला bombil फ्राय बघायचं
अच्छा, म्हणजे bombil फ्राय तुम्हाला आवडते.
आवडते.
ओके, ठीक आहे, चालेल. मग तुम्ही पहिल्यांदाच आलात ना इकडे?
पहिल्यांदाच पहिल्यांदा.
ओके, ठीक आहे. खा म्हणजे तुम्हाला तुम्ही जाणार, खाणार आणि तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही इथे परत येणार.
हा, परत येणार, बरोबर.
ओके, तुम्ही गाव गाव कुठलं तुमचं?
मी मालवणचा आहे.
अच्छा, म्हणजे आपल्या मासे तर एकदम नसा नसात बाई.
हा, मग.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, चालेल. Thank you. Actually मी जे फूड ट्राय केलं त्याची टेस्ट खूप अप्रतिम होती.
ॲक्चुअली त्याचं कारण हे आहे की आपले मसाले जे असतात ना, ते सगळे घरगुती असतात.
हां. ओके.
आणि महत्त्वाचं म्हणजे आपण मसाला सहा महिन्याच्या ह्याच्यावर करतो. म्हणजे सहा महिन्यांनी मसाला संपला की लगेच दुसरी बॅच.
अच्छा, हां.
एक एक दोन दोन वर्ष वर्षाचा मसाला आपण मुरवून ठेवत नाही. ताजा मसाला आपला असतो ना त्याच्या.
हां. आणि ॲक्च्युली कसं आहे की एखाद्या ठिकाणी टेस्ट असेल तरच लोकांची गर्दी असते, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे.
हो.
अ, मी ट्राय केलं होतं, prawns ट्राय केले होते, bombil आणि चिकन मसाला, सगळं अप्रतिम होतं.
अच्छा.
ॲक्च्युली मी non veg lover आहे, त्याच्यामुळे मला सर्व आवडलं.
Thank thank
अ, अजून एक विचारायचं म्हणजे टेस्ट तर तुमच्याकडली अप्रतिम होते, तर समजा कोणाच्या घरी काही फंक्शन वगैरे असेल, म्हणजे कोणाकडे कधी बड्डे असतो, बारसा असतो, ते काही, तर तुम्ही तशी ऑर्डर घेऊ शकतात काय?
हां. येस, आपण प्री ऑर्डर बेसिसवर कमीत कमी पंचवीस लोकांचा वगैरे घरगुती फंक्शन असेल ना, तर आपण घेतो ऑर्डर.
हां.
व्हेज जेवणाची पण घेतो, नॉन-व्हेजची पण घेतो. पण मोस्टली आपल्याला नॉन-व्हेजचा डिमांड जास्त.
हां, ते तेच विचारणार होतो, कारण की व्हेज तुमच्याकडे आज नव्हतं म्हणून तुम्हाला विचारलं.
<chuckles> Yes, yes.
तर अ, म्हणजे तुम्ही तुम्हाला समजा एक दोन तीन दिवस जरी अगोदर सांगितलं तरी तुम्ही ती ऑर्डर तुम्ही त्यांची कंप्लीट करू शकतात.
हो. हो, हो.
ओके, ठीक आहे, चालेल. येऊन ॲक्च्युली मस्त वाटलं, पहिल्यांदाच आलो होतो, पण अ, पुन्हा पुन्हा यावंसं इथे नक्कीच वाटेल.
Thank
आणि तुमच्या या अ, छानशा सुंदर अशा बिझनेससाठी माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा.
या, नक्की या. Thank you.
Thank you. चला बाय. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मुंबईतील प्रभादेवी येथे असलेल्या डिकेथलॉनच्या बाहेरच्या मस्त चमचमीत या फूड स्टॉलवरती, ज्या ठिकाणी अप्रतिम टेस्टी एकदम मस्त असे seafood इथे या ठिकाणी मिळत होते. आपण आलो होतो, म्हणजे मी आलो होतो साडेसात वाजता, पण एवढी गर्दी होती ना की म्हणजे व्हिडिओ करण्यासाठी तसं सर्व फुरसतच मिळत नव्हती. मग ते थोडं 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 करत आता दहा वाजलेत. खूप मस्त होतं या ठिकाणी. तुम्ही इथे आलात तर स्टार्टरपासून मेन कोर्सपर्यंत सर्व या ठिकाणी तुम्ही ट्राय करू शकतात. म्हणजे सोलकढी म्हणा किंवा खेकडे म्हणा, चिकन म्हणा, बिर्याणी म्हणा किंवा स्टार्टरमध्ये prawns वगैरे, Surmai वगैरे सर्व होतं. त्यांचं अजून एक होतं की ते म्हणाले की, अ, त्यांचं घरगुती मसाले असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फ्रोझन फिश या ठिकाणी ठेवत नाहीत. कसं आहे की फ्रोझन फिश एखादे कोणी किती बोलला तरी मासे खाणारा व्यक्ती हा बरोबर ते गोष्ट, गोष्टी ओळखतो की कुठल्या ठेवलेल्या गोष्टी आहेत की कुठल्या ताज्या गोष्टी आहेत ते.
ओळखतो.
असं तर आता आपण या ठिकाणावरून निघतोय. तुम्हाला जर तुमच्या कुठल्याही फंक्शनसाठी तुम्हाला जो ऑर्डर द्यायची असेल, घरगुती फंक्शनसाठी वगैरे, तुम्ही ह्यांना इथे एक हां, कधी कधी असं असते की आपलं घरी कोणी निघून जाते, म्हणजे आई गावाला गेली, बहीण गावाला गेली, बायको गावाला गेली, तर कसं आपण एकटं पडतो.
किंवा असंच घरी खायचं असेल तरी सुद्धा तुम्ही देऊ.
तर अशा वेळेला तुम्ही यांच्याकडून तुम्ही घेऊन तुम्ही घरी मस्त आनंद घेऊ शकतात किंवा या ठिकाणी पण खाऊ शकतात. आता आपण हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा.
चॅनलवरती तर तुम्ही नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.